अभ्यास करूनही न समजणारा विषय म्हणजे शरद पवार. गेले कित्येक वर्ष झालं महाराष्ट्राचं राजकारण या एकाच माणसाभोवती गोल गोल फिरताना आपण पाहत आहोत. याच पवार साहेबांनी आता भाजपला धक्का द्यायला सुरुवात केलेली आहे. येणाऱ्या आगामी काळात भाजपामधले बरेच मोठे मोठे नेते शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चांना महाराष्ट्रभर उधाण आलेलं आहे. भारतीय जनता पक्षाचे कोणते नेते शरद पवार गटात प्रवेश करणार याच बाबत घेतलेला हा संक्षिप्त आढावा. नमस्कार, मी तुषार खडे आणि तुम्ही पाहताय ढिंच्याक मराठी युट्यूब चॅनल. म्हणजे आगामी निवडणुकीचे घमसान आता महाराष्ट्रभर दिसून येत आहे. या निवडणुकीमध्ये आपल्याला महाराष्ट्रामध्ये एक अनोखा खेळ दिसेल. तो खेळ असेल पैशांचा, तो खेळ असेल राजकीय पक्षांच्या उलाढालींचा, याचप्रमाणे तो खेळ असेल हा राजकीय पुढाऱ्यांचा. याचं कारण येणारी विधानसभा निवडणूक ही अतिशय अटीतटीची आणि प्रतिष्ठेची अशी विधानसभा निवडणूक मानली जाते. यामध्येच महायुती व महाविकास आघाडी यामध्ये सहभागी असणाऱ्या कोणत्याही एका पक्षाकडून तिकीट मिळवण्यासाठी आता नेत्यांची धडपड व्हायला चालू झाली. मध्यंतरीच महाराष्ट्रात अत्यंत हुशार व चाणाक्ष अशी ओळख असणारे राजकारणी अजितदादा पवार यांनी अचानक शरद पवार यांची साथ सोडली. स्वतःसोबत जवळपास तीस ते चाळीस आमदार घेऊन ते महायुतीमध्ये सहभागी झाले. महायुतीमध्ये पहिल्यापासूनच समाविष्ट असणाऱ्या भाजप व एकनाथ शिंदे यांच्या गटामध्ये अचानक अजितदादांची एंट्री झाल्यामुळे जे नेते पहिल्यापासूनच अजितदादा गटातील नेत्यांच्या विरोधात होते अशा नेत्यांची मोठी गोची झालेली आपल्याला पाहायला मिळालं. तरी सुद्धा त्यांनी शांत बसणे हाच पर्याय निवडला. मग आता जसजशी निवडणूक जवळ येईल तसतसे आता त्यांची होणारी घुसमट बाहेर पडताना आपल्याला दिसत आहे. अजित पवार यांनी जेव्हा शरद पवारांची साथ सोडली तेव्हा महाराष्ट्रभर चर्चा उठल्या की आता शरद पवारांना येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवार सुद्धा मिळणं अवघड झाले. पण ते म्हणतात ना, मुलं शाळा सोडून गेली म्हणून शाळा बंद पडत नसते, हेडमास्तर पुन्हा नवीन विद्यार्थ्यांना तयार करत असतो. याचप्रमाणे शरद पवारांनी खासदारकीसाठी महाराष्ट्रभर दहा उमेदवार उभे केले. यापैकी आठ उमेदवार मोठ्या फरकाने विजयी सुद्धा झाले. शरद पवारांनी स्वतः उभा केलेला राष्ट्रवादी हा पक्ष गेला, पक्षाचं घड्याळ हे चिन्ह सुद्धा गेलं. पण न डगमगता शरद पवार यांनी तुतारी हे चिन्ह हाती घेऊन पुन्हा एकदा संपूर्ण महाराष्ट्राचे दौरे केले आणि त्याच ताकदीनं पुन्हा एकदा पक्ष उभा केला. शरद पवारांनी महाविकास आघाडीला मोठी साथ देत महाराष्ट्रात आठ खासदार निवडून आणले व शरद पवार म्हणजे काय पुन्हा एकदा महाराष्ट्राला दाखवून दिलं. याच पवार साहेबांच्या पक्षामध्ये आता भारतीय जनता पक्षातून इन्कमिंग चालू झालाय. यामध्ये सर्वात मोठा चेहरा ते म्हणजे इंदापूरचे नेते माजी मंत्री हर्षवर्धन पाटील. हर्षवर्धन पाटील यांची गेली निवडणूक भाजपमधून लढली होती, त्यांचा यामध्ये पराभव झाला होता.
अजित पवार यांनी भाजप सोबत युती केली तेव्हा हर्षवर्धन पाटील यांनी या गोष्टीचा विरोध केलेल्या चर्चा तुम्ही ऐकल्या असतील, पण तरी सुद्धा हर्षवर्धन यांनी गेल्या लोकसभा निवडणुकीपर्यंत मर्जी नसताना सुद्धा अजितदादा गटाला पाठिंबा दिला. इंदापूरचे नेते हर्षवर्धन पाटील म्हणतात की लोकसभेला आम्ही चालतो आणि मग लोकसभेनंतर दोन ते तीन महिन्यात येणाऱ्या विधानसभेला आम्ही वाईट का, असं थेट विधानच काल हर्षवर्धन पाटील यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त केलं होतं. यावरून हर्षवर्धन पाटील हे तिथे नाराज असल्याच्या उघड उघड चर्चा आपल्याला ऐकायला मिळत आहेत. त्याचं कारण इंदापूरची जागा यावेळी महायुतीकडे जाणार आहे. महायुतीकडे पुन्हा एकदा दत्तामामा भरणे हेच उमेदवार असणार आहेत. यामुळे जर महायुतीला ही जागा मिळाली तर हर्षवर्धन पाटील यांचा पत्ता कट होईल आणि मग तिकीट न मिळाल्यामुळे निवडणूक लढता येणार नाही. याच गोष्टी विचारात घेऊन हर्षवर्धन पाटील हे शरद पवार गटात जातील व तुतारी हातात घेतील अशा चर्चा आपल्याला ऐकायला मिळत आहेत. हर्षवर्धन पाटील यांची स्वतःची त्यांच्या मतदारसंघात जवळपास ऐंशी ते नव्वद हजार मतांची वोट बँक आहे. याच मताच्या साथीला जेव्हा शरद पवार गट सामील होईल मग ते येणारी निवडणूक आरामात जिंकतील असेही त्यांच्या कार्यकर्त्याकडून सांगण्यात येते. मग कार्यकर्ते तसेच प्रमुख मार्गदर्शक या सर्वांच्या आग्रहानुसार हर्षवर्धन पाटील हे भाजप सोडणार व तुतारी हाती घेतील अशाच संपूर्ण चर्चा महाराष्ट्रात चालू आहेत. भाजपा सोडून शरद पवार गटात प्रवेश करतील याच लिस्ट मधलं दुसरं नाव आहे ते कोल्हापूरचे नेते समरजित घाटगे यांचं. समरजित घाटगे यांची देवेंद्र फडणवीस यांच्याशी अगदी जवळचे संबंध होते. महायुतीमध्ये त्यांची मोठी कोंडी झाल्याचे दिसून येते. याचं कारण म्हणजे यावेळी महायुतीचं तिकीट जाईल ते विद्यमान आमदार हसन मुश्रीफ यांना. हसन मुश्रीफ यांना पराभूत करण्याचं भरपूर दिवसापासूनच समरजित घाटगे यांचं स्वप्न तेव्हा साकार होईल जेव्हा ते शरद पवार गटात प्रवेश करतील. मग यासाठी येत्या तीन सप्टेंबरला समरजित घाटगे यांचा स्वतः शरद पवार साहेब यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यामध्ये जंगी प्रवेश होत आहे. कागल शहर, कोल्हापूर क्षेत्र याचप्रमाणे आसपासच्या परिसरात शरद पवार यांना मानणारा मोठा जनसमुदाय आहे. याचप्रमाणे समरजित पाटील यांची स्वतःची मोठी वोट बँक सुद्धा आहे. यामुळे समरजित पाटील यांनी हा निर्णय घेतल्याचं बोललं जातंय आणि याचं कन्फर्मेशन सुद्धा नुकताच समरजित घाटगे यांनी कार्यकर्ता मेळावा घेत दिलेला आहे. कार्यकर्ता मेळाव्यामध्ये जयंत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये स्वतः समरजित यांनी ही गोष्ट जाहीर केली आहे. समरजित घाटगे यांना स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी भाजपामध्ये आणलं होतं. त्यामुळे शरद पवारांचा हा डाव आणि फडणवीसावर मोठा घाव अशा चर्चा आता संबंध कोल्हापुरात चालू झालेल्या आहेत. याच लिस्टमध्ये तिसरे नाव आहे ते अकलूजचे युवा नेते व विधान परिषदेचे विद्यमान आमदार रणजितसिंह मोहिते पाटील. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवार गटाकडून निवडणूक लढवून मोठ्या फरकाने विजय झालेल्या धैर्यशील मोहिते पाटील यांचे हे चुलत बंधू आहेत, तर माजी खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांचे हे सुपुत्र आहेत.
अकलूज, माढा, करमाळा याचप्रमाणे माळशिरस या ठिकाणी मोहिते पाटील घराण्याला मानणारा मोठा वर्ग आहे. मग असं झालं तर शरद पवार व रणजितसिंह मोहिते पाटील व धैर्यशील मोहिते पाटील, विजयसिंह मोहिते पाटील या सर्वांची एकत्रित ताकद पाहता रणजितसिंह मोहिते पाटील हे येणाऱ्या निवडणुकीमध्ये करमाळा मतदारसंघातून निवडणूक लढवतील अशा चर्चा आहेत. रणजितसिंह मोहिते पाटील हे गेल्या महिन्याभरापासून देवेंद्र फडणवीस यांच्याशी भेटून सविस्तर याविषयी चर्चा करण्याचे प्रयत्न करत आहेत, परंतु त्यांची देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा होत नाहीये असं उघडपणे बोलले जाते. यामुळेच रणजितसिंह मोहिते पाटील हे सुद्धा लवकरच भाजपला सोडचिठ्ठी देतील व शरद पवार गटात येऊन तुतारी हाती घेतील अशा चर्चा सर्वत्र पाहायला मिळत आहेत. भाजपा सोडणार अशा लिस्टमध्ये चौथ्या क्रमांकावर नाव येतंय ते कोपरगावचे युवा नेते विवेक कोल्हे यांचं. जेव्हापासून राधाकृष्ण विखे पाटील हे भाजपमध्ये ऍक्टिव्ह झाले तेव्हापासून विखे पाटील व कोल्हे परिवार यांचा संघर्ष सर्वांना माहीतच आहे. गेल्या निवडणुकीमध्ये विवेक कोल्हे यांच्या मातोश्री यांना पराभव स्वीकारावा लागला होता. अशामध्ये यावेळी झालेल्या खासदारकीचा निकाल पाहता लंके व शरद पवार गटाचे वजन नगर जिल्ह्यात त्याचप्रमाणे शिर्डी, कोपरगाव भागात वाढल्याचं दिसून येत आहे. मग शरद पवार गट व स्वतः विवेक कोल्हे यांची वोट बँक एकत्र केली तर निवडणूक लढवण्यास एकदम सोपं जाईल व भाजपा विरोधात चांगला लढा देतील व विवेक कोल्हे विजय होतील अशा कार्यकर्त्यांच्यातून चर्चा आहे. यामुळेच विवेक कोल्हे शरद पवार गटात प्रवेश करतील असंही बोललं जातंय. भाजपा सोडतील या लिस्टमध्ये पाचव्या नंबरला नाव आहे ते पुणेमधल्या वडगाव शेरीचे आमदार बापूसाहेब पठारे यांचं. हे देखील लवकरच तुतारी हाती घेतील अशा चर्चा आहेत. बापूसाहेब पठारे हे गेल्या निवडणुकीच्या वेळी भाजपामध्ये त्यांनी प्रवेश केला होता व त्यांच्या हाती पराभव आला. यावेळी वडगाव शेरीचे विद्यमान आमदार सुनील टिंगरे हे त्यांच्या पुढे मोठे आव्हान उभे करण्यासाठी बापूसाहेब पठारे निवडणूक शरद पवार गटातून लढतील अशा चर्चा आहेत. याचप्रमाणे महाराष्ट्रातून बरेच असे नेते मंडळी आहेत जे आता शरद पवार गटात प्रवेश करण्यास इच्छुक आहेत. पण मंडळी, हे सर्व नेते मंडळी शरद पवार गटात स्वतःहून जात आहेत की देवेंद्र फडणवीस अथवा अन्य भाजपची टीम ही स्वतःहून त्यांना शरद पवार गटामध्ये पाठवत आहे. भाजपामधून शरद पवार गटात महाराष्ट्रातून अजून कोण कोण प्रवेश करेल असे तुम्हाला वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. याचप्रमाणे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ढिंच्याक मराठीच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.